भारतीय जनसंघाचे संस्थापक, राष्ट्रवादाचे धगधगते अग्निकुंड dr syama prasad mukherjee यांचा आज स्मृतिदिन. भारतीय जनसंघाच्या जडणघडणीसह काश्मीर प्रश्नांवरील आंदोलन हा dr syama prasad mukherjee यांच्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणता येईल. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम लागू करत काश्मीरला स्वतंत्र राज्याचा दर्जा दिला, ज्यामुळे इतर भारतीय नागरिकांना काश्मीरमध्ये जाण्यासाठी परमिट घेणे बंधनकारक झाले. कलम 370 मुळे भारताची एकात्मता खंडित होऊ शकते असे dr syama prasad mukherjee यांचे स्पष्ट मत होते आणि म्हणूनच एक देश में दो विधान, दो प्रधान और दो निशान नहीं चलेंगे असे ठणकावत त्यांनी परमिटला तीव्र विरोध केला. संसदेतही काश्मीरमधून कलम 370 निष्कासित करण्यासाठी त्यांनी आवाज उठवला. एवढेच नव्हे तर परमिट न घेता काश्मीरमध्ये जाऊन सत्याग्रह करण्याचा देखील त्यांनी निर्णय घेतला. परंतु काश्मीरमध्ये प्रवेश करत असतानाच dr syama prasad mukherjee यांना अटक करून नजरकैदेत ठेवण्यात आले, ज्यात कालांतराने त्यांनी आपला देह ठेवला. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी भारताची एकात्मता कायम राखण्यासाठी संघर्ष केला. त्यांच्या या बलिदानाने कलम 370 विरोधी चळवळीला अधिक बळ मिळाले. परिणामी काश्मीरमधील परमिट राज संपुष्टात आले. आज आपले पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी राज्यघटनेतील कलम 370 रद्द करून dr syama prasad mukherjee यांच्या राष्ट्रीय अखंडतेच्या संघर्षमय प्रवासाला आदरांजली वाहिली आहे. असे हे भारतीय जनसंघाचे संस्थापक, राष्ट्रीय अखंडतेचे मूर्तिमंत dr syama prasad mukherjee यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.